माझ्यापासून तुमच्यापर्यंत घरातील प्रत्येक एका स्त्रीला रोज एकच प्रश्न पडत असतो, सकाळच्या किंवा रात्रीच्या जेवणात काय बनवायचं. त्यातल्या त्यात इतक्या कडक उन्हाळ्यात प्रचंड गरमीमध्ये तासनतास किचनमध्ये उभं राहून स्वयंपाक करणं म्हणजे एक वैतागच आहे. आज आपण रात्रीच्या जेवणासाठी अगदी झटपट तयार होणारा पौष्टिक पोटभरीचा स्ट्रीट स्टाईल चमचमीत पदार्थ बनवतोय, ज्याला बनवायला वेळ अगदी कमी लागतो आणि खायला सगळ्यांनाच आवडतो. तर इथे मी एक वाटी पुलावचा तांदूळ तीस मिनिटं पाण्यात भिजवून घेतलाय. लॉंग ग्रेन बासमती वगैरे घेतला तरीही चालेल किंवा मग तुम्ही साधा भात तयार करून घेऊ शकतात. हा तांदूळ छान भिजलाय. एका भांड्यामध्ये भरपूर पाणी गरम करायला ठेवलं. पाण्याला उकळी आल्यानंतर त्यामध्ये मीठ घालायचं. मीठ नेहमीपेक्षा थोडंसं जास्त घालायचं, कारण तांदूळ उकळून आपण काढून घेणार आहोत, एक्स्ट्रा मीठ पाण्यामध्ये निघून जातं. पाण्याला उकळी आल्यानंतर हा भिजलेला तांदूळ आपण यामध्ये घालणार आहोत. तर संपूर्ण तांदूळ घालायचा आणि गॅस मोठाच ठेवायचा. पाण्याला उकळी आल्यानंतरच तांदूळ घालायचा. आता मोठ्या आचेवरती हा भात आपल्याला उकळून शिजवून घ्यायचा आहे. चांगला संपूर्ण शिजवायचा आहे. दाबला की मॅश व्हायला हवा, खूप गाळसुद्धा करू नका. तर एक आठ ते नऊ मिनिटं लागले. मोठ्या आचेवर मी उकळून घेतला. मस्त असा हा भात शिजलेला आहे. चाळणीवर काढून घेते. तर इथे मी हा शिजलेला भात चाळणीवर काढून घेतला. भांड्यावरच चाळणी ठेवली आहे, म्हणजे एक्स्ट्रा पाणी निथळून जाईल आणि भात संपूर्ण गार करायचा. तुम्ही सकाळचा किंवा रात्रीचा शिळा भात वापरला तरीही चालेल. आपला भात गार होतोय तोपर्यंत झटपट आपण कटिंग चॉपिंग करून घेणार आहोत. हे सुद्धा तुम्हाला किचनमध्ये उभं राहून गरमीत करण्याची गरज नाहीये. मस्त फॅन खाली बसून तुम्ही कटिंग चॉपिंग करून घ्या. सगळ्या भाज्या वगैरे मी चिरून घेतल्या. आता लसणीची चटणी करायची आहे. तर मिक्सर जारमध्ये दहा बारा लसणीच्या पाकळ्या घेतल्या आणि दोन चमचे काश्मीरी मिरचीचं लाल तिखट घातलंय, ज्याने रंग छान येतो, चवीला तिखट नसतं. आता इथे ना तुमच्याकडे सुक्या लाल काश्मीरी मिरच्या असेल तर त्यांना तासभर पाण्यात भिजवा आणि ती भिजलेली मिरची आणि लसणाची गरजेनुसार पाणी घालून चटणी करा. पण माझ्याकडे सुकी लाल मिरची नव्हती काश्मीरी, म्हणून मी इथे लाल तिखट वापरलेला आहे. तर आता मी गरजेनुसार पाणी घालून याची सरसरीत चटणी तयार करून घेते. एकदा केली की आठ दिवस फ्रीजमध्ये ही चटणी छान टिकते. इथे लसणीची चटणी मी तयार करून घेतलेली आहे. झटपट स्ट्रीट स्टाईल तवा पुलाव तयार करून घेऊया. तर इथे माझ्याकडे हा मोठा बिडाचा तवा आहे, तोच मी गरम करायला ठेवलेला आहे. आता यामध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे तेल घालायचं आहे. तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे कमी जास्त करू शकता. यामध्ये एक तमालपत्र घालायचं. तेल छान गरम झाले की अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे मस्त फुलल्यानंतर तीन चिरलेल्या हिरव्या मिरच्या आणि अगदी लहान असा आल्याचा तुकडा बारीक चिरून घेतलेला आहे. काही सेकंद परतून घेऊया. मिरची आलं छान परतून झालं. एक मोठ्या आकाराचा कांदा उभा लांब पातळ चिरून घेतलेला आहे, तो कांदा घालायचा आणि कांदा इथे हलका लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथे कांदा मी उभा लांब पातळ चिरलेला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही चौकोनी बारीक चिरून घेतला तरीही चालेल. मध्यम आचेवर कांदा छान असा परतून घेते. इथे मी तवा वापरलाय, माझ्याकडे तवा आहे, तवा पुलाव आपण करतोय. तुमच्याकडे नसेल तर कढईमध्ये केला तरीही चालतो.
कांदा इथे लालसर झाला. आता अर्ध गाजर साल काढून बारीक चिरून घेतलंय आणि सहा ते सात फरसबी सुद्धा मी इथे बारीक चिरून घेतलाय, त्या घालायच्या. मिनिटभर कांद्यासोबत परतून घेऊया. इथे भाज्यांचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकतात किंवा ज्या भाज्या नाही आहे किंवा ज्या आवडत नाही आहे त्या नाही घातल्या तरीही चालेल. फरसबी आणि गाजर घालून मिनिटभर परतल्यानंतर एक मोठ्या आकाराची शिमला मिरची मी बारीक चिरून घेतली, ती घालायची. एक मोठ्या आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलाय, तो सुद्धा घालायचा आणि तयार करून घेतलेली दोन चमचे लसणीची चटणी घालायची. आता या संपूर्ण साहित्यासोबत ही लसणीची चटणीसुद्धा छान अशी परतली जाईल आणि लसणाचा संपूर्ण कच्चापणा निघून जाईल. तुम्हाला आता हा लसणाची चटणी तयार करायची नसेल तर तुम्ही आपण आलं मिरची चिरून घातली तेव्हाच लसूणसुद्धा चिरून घाला. आता हे व्यवस्थित एक तीन ते चार मिनिटं आपण लो फ्लेमवर परतून घेऊया, म्हणजे भाज्यांचा कच्चापणा निघून जाईल, खूप मऊही करायच्या नाही. चला तीन ते चार मिनिटं हे परतून झालं. अगदी चिमूटभर हळद घालायची आणि दोन चमचे इथे मी पावभाजी मसाला घातलेला आहे. तवा पुलाव करताना त्यामध्ये पावभाजी मसाला जरूर घातला जातो. मसाल्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. मसाले घालून व्यवस्थित एकजीव केलं. त्यानंतर एक मोठ्या आकाराचा बटाटा उकडून गार झाल्यानंतर साल काढून त्याच्या फोडी करून घेतलाय. हा उकडलेला बटाटा सुद्धा यामध्ये व्यवस्थित एकजीव करायचा. सुरुवातीला आपण घातला नाही, आत्तापर्यंत खूप मॅश झाला असता. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. भात शिजतानाही आपण मीठ घातलंय त्याच अंदाजाने. अगदीच खूप सुकं सुकं वाटत असेल तर दोन तीन चमचे पाणी यामध्ये शिंपडायचं आहे. खूप जास्त पाणी घालू नका. थोडंसं पाणी शिंपडलं की मसाले व्यवस्थित परतले जातील, भाज्या व्यवस्थित परतल्या जातील. आपण घातलेल्या भाज्या आपल्याला इतपतच परतायच्या आहे की हलकासा त्याचा कच्चापणा जाईल, पण थोडासा क्रंच यामध्ये राहायला हवा. व्यवस्थित एक दोन मिनटं मसाले घालूनही परतून घेतलं. आता शिजवलेला भात आपला संपूर्ण गार झालेला आहे, याला आपण यामध्ये घालूया. आता हा तवा मोठा आहे आणि मी नेहमी या तव्यावर हा तवा पुलाव इतक्या प्रमाणात करते. हळूवारपणे व्यवस्थित एकजीव केलं की छान एकजीव होतं. तुमच्याकडे जर असा मोठा तवा नसेल आणि तुम्हाला तवा पुलाव तव्यावरच करायचा असेल तर काय करायचं, मसाला तयार करून घ्यायचा. एका कढईमध्ये भातामध्ये मग नंतर तो मसाला घालून एकजीव करायचा आणि थोडा थोडा पुलाव मग तुम्ही तव्यावर परतून घेऊ शकता जर तुमचा तवा लहान असेल तर. आणि कढईत केला ना तरीही जास्त काही चवीत फरक पडत नाही बरं का. इथे व्यवस्थित असं मी एकजीव करून घेतलंय, इतका चमचमीत दिसतोय. हा तवा पुलाव एकजीव करून झाल्यानंतर तीन ते चार मिनिटं मस्त परतून परतून घेतला. नंतर गॅस बंद करायचा आणि एक मोठ्या आकाराचा लिंबाचा रस यामध्ये घालायचा. पुलाव एकजीव करून झाल्यावर एक चार पाच मिनिटं परतला, गॅस बंद केला की मगच लिंबाचा रस आणि कोथिंबीर घालायची आणि गरमागरम Mumbai street style tawa pulao serve करण्यासाठी तयार आहे. अगदी भात शिजला, भाज्या चिरल्या की लगेच परतून घेतला. मस्त असा हा तवा पुलाव तयार झाला. ना जास्तीचं तेल आहे ना मसाले, पण चवीला अप्रतिम असा लागतो. रात्रीच्या जेवणासाठी परफेक्ट आहे, सगळ्यांना खूप आवडणार आहे. आमच्या घरात तर सगळ्यांना खूप आवडतो. नेहमीची खिचडी करण्यापेक्षा असा झटपट तवा पुलाव सुद्धा आपण करू शकतो.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून जरूर कळवा. तुमच्या कमेंटची मी वाट पाहत असते. टेस्ट करून पाहूया. अप्रतिम असा झाला होता. हलकंसं मीठ कमी होतं, नंतर मी ते वाढवलं. पावभाजी मसाल्यामुळे चव खूप मस्त लागते. आजची रेसिपी आवडली असेल तर कृपया माझ्या मोटिवेशनसाठी एक लाईक करा. नातेवाईक मित्रमंडळीमध्ये रेसिपीची लिंक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करून घ्या. तसेच आपले इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजसुद्धा आहेत, तिथेसुद्धा फॉलो करा. तिथेही नवनवीन रेसिपीज येतात.